शक्तिशाली असून सुद्धा विदुरने महाभारत युद्धामध्ये भाग का घेतला नाही? महाभारत धर्म आणि अधर्माचे युद्ध होते. पांडव आणि कौरव दोन्ही पक्षांमध्ये बरेचसे शक्तिशाली योद्धा होते, जसे की अर्जुन, भीम, भीष्म पितामह, कर्ण आणि या सगळ्यांपेक्षा शक्तिशाली भगवान श्री कृष्ण. भगवान श्रीकृष्णांच्या शक्तीची तर कोणीही तुलना करू शकत नाही. पण महाभारतामध्ये दुसरेही एक शक्तिशाली योद्धा होते, ज्यांना आपण विदुरच्या नावाने ओळखतो. असं म्हटलं जातं की विदुर धर्मराज यांचे अवतार होते आणि जर विदुर यांची इच्छा असती तर महाभारत युद्धामध्ये ते आपल्या धनुष्याने पूर्ण सेनेला एका क्षणात नष्ट करू शकत होते, पण हे शक्य झालं नाही. तर जाणून घेऊयात, इतके शक्तिशाली असून सुद्धा विदुर महाभारत युद्ध का समाप्त करू शकले नाही? विदुर हे धृतराष्ट्र व पांडूचे भाऊ आणि कौरव व पांडवांचे काका होते. हस्तिनापूर नरेश शांतनू आणि त्यांची पत्नी सत्यवती यांची दोन मुलं होती, ज्यांचं नाव चित्रांगद आणि विचित्रवीर्य असे होते. दोन्ही मुलं लहान असतानाच शांतनूचा मृत्यू झाला. चित्रांगद आणि विचित्रवीर्याचे पालन पोषण भीष्म यांनी केले. जर तुम्हाला भीष्म आणि शांतनू यांच्याविषयी माहिती नसेल तर भीष्म शांतनू यांची प्रथम पत्नी गंगापासून उत्पन्न झाले होते. शांतनूने सत्यवतीच्या सौंदर्यावर मोहित होऊन तिच्याबरोबर विवाह केला. पण विवाहापूर्वी सत्यवतीच्या वडिलांनी अट ठेवली होती की शांतनूच्या नंतर सत्यवतीपासून झालेल्या मुलालाच राजा बनवावे, न की त्यांची पहिली पत्नी गंगेचा मुलगा. शांतनूने वचन दिले आणि सत्यवतीबरोबर विवाह केला. त्यामुळे आपल्या वडिलांचे वचन राखण्यासाठी भीष्मांनी पूर्ण आयुष्य विवाह केला नाही आणि चित्रांगद आणि विचित्रवीर्य यांचा त्यांच्या मुलांप्रमाणे सांभाळ केला. चित्रांगद मोठा झाल्यानंतर भीष्म पितामहांनी त्याच्याकडे सिंहासन सोपवले. काही काळानंतर गंधर्वांबरोबर झालेल्या युद्धामध्ये चित्रांगदचा मृत्यू झाला. त्यावेळी विचित्रवीर्य युवा अवस्थेमध्ये होते. भीष्म पितामहांनी त्याचा विवाह करण्याचे ठरवले. त्याचवेळी काशीराज यांच्या तीन मुली अंबा, अंबिका, अंबालिका यांचे स्वयंवर होणार होते. भीष्म पितामहांनी तिथे जाऊन सगळ्या राजांना हरवले, तिन्ही कन्यांचे हरण केले आणि त्यांना हस्तिनापूरमध्ये घेऊन गेले. मोठी मुलगी अंबा हिने भीष्म पितामहांना म्हटले की ती राजा शाल यांच्यावर प्रेम करते आणि त्यांच्याबरोबरच तिला विवाह करायचा आहे. हे ऐकून भीष्म पितामह यांनी अंबाला राजा शालकडे पाठवले आणि दुसऱ्या दोन कन्यांचा विवाह विचित्रवीर्य बरोबर करून दिला. काही काळ गेल्यानंतर विचित्रवीर्य आजारी पडून त्याचा मृत्यू झाला. तोपर्यंत त्यांची कोणीही मुलं नव्हती. वंश नष्ट होण्याच्या भीतीने माता सत्यवतीने भीष्म यांना सांगितले की विचित्रवीर्याच्या पत्नीबरोबर विवाह करावा, पण भीष्म पितामह यांनी नकार दिला. तेव्हा सत्यवतीने तिचा पुत्र वेदव्यासची आठवण काढली. वेदव्यास सत्यवती आणि ऋषी पराशर यांचे पुत्र होते. वेदव्यास यांनी मातेच्या आज्ञेचे पालन करत पुत्र उत्पत्तीसाठी तयार झाले. त्यांनी अंबिका आणि अंबालिका यांना एक वर्ष व्रत आणि नियमांचे पालन करण्यासाठी सांगितले. वेदव्यासांनी माता सत्यवतीला सांगितले, अंबिका आणि अंबालिकेने त्यांच्या समोरून जावे. वेदव्यासांना पाहताच अंबिकाने तिचे डोळे बंद केले. तेव्हा वेदव्यासांनी सत्यवतीला येऊन सांगितले की अंबिकेला खूप तेजस्वी पुत्र प्राप्त होईल, पण तिने तिचे डोळे बंद केल्यामुळे तो मुलगा नेत्रहीन होईल. हे ऐकून सत्यवतीला खूप दुःख झाले. त्यानंतर वेदव्यासांसमोर अंबालिका आली. वेदव्यासांना पाहून अंबालिका घाबरली. तेव्हा वेदव्यासांनी माता सत्यवतीला येऊन सांगितले की अंबालिकेचा पुत्र पांडुरोगाने ग्रासित असेल. हे ऐकून सत्यवतीला खूपच दुःख झाले. तेव्हा सत्यवतीने अंबालिकाला पुन्हा वेदव्यासांसमोर जाण्यासाठी सांगितले. मात्र यावेळी अंबालिकाने स्वतः न जाता तिच्या दासीला पाठवले. वेदव्यासांना पाहून दासी अजिबात घाबरली नाही. तेव्हा वेदव्यास यांनी माता सत्यवतीला जाऊन सांगितले की हा मुलगा नीतिवान आणि वेदांचा ज्ञानी असेल. त्यामुळे अंबिकाचा मुलगा धृतराष्ट्र, अंबालिकाचा मुलगा पांडू आणि दासीचा मुलगा विदुर ऋषी मांडव्य यांच्या शापामुळे यमराजाने दासीपुत्राच्या रूपामध्ये जन्म घेतला आणि पुढे जाऊन विदुर धृतराष्ट्राचा मंत्री बनले. विदुर स्वतः धर्माचे पालन करत असे. त्यांची अशी इच्छा होती की धृतराष्ट्राने सुद्धा धर्माच्या मार्गावर चालावे, पण दुर्भाग्याने असे झाले नाही. जेव्हा जेव्हा धृतराष्ट्र पांडवांच्या अहिताविषयी बोलत तेव्हा विदुर त्यांना समजावण्याचा प्रयत्न करत असे. पांडवांप्रती असलेले विदुरचे प्रेम पाहून दुर्योधनला खूप राग येत असे. लाक्षागृहाच्या षडयंत्राविषयी सुद्धा विदुरनेच युधिष्ठिरला सावध केले होते आणि त्यांना त्यापासून वाचण्याची युक्तीसुद्धा सांगितली होती. विदुरजवळ एक खूप शक्तिशाली आणि चमत्कारिक धनुष्य होता. त्यांना ते स्वतः भगवान श्रीकृष्ण यांच्याकडून मिळाले होते. त्या धनुष्याने विदुर एका क्षणात महाभारत युद्ध संपवू शकत होते. एक वेळ विदुरने दुर्योधनाला पांडवांबरोबर युद्ध न करण्याचा सल्ला सुद्धा दिला होता. ते ऐकून दुर्योधनला खूप राग आला होता आणि त्याने विदुरला अपशब्द बोलायला सुरुवात केली. ते ऐकून विदुरने स्वतःचं धनुष्य तोडलं आणि ठरवलं की ते युद्ध करणार नाही. विदुरला चांगलेच माहीत होते की ते महाभारत युद्धाचा हिस्सा बनले तर त्यांना कौरवांच्या बाजूने लढावे लागले असते, म्हणजेच अधर्माच्या पक्षामध्ये राहावे लागले असते. त्यामुळे त्यांनी युद्ध न करण्याचा निर्णय घेतला. त्याबरोबरच विदुरने धृतराष्ट्राला समजावले सुद्धा की दुर्योधन त्यांचं कुळ नष्ट करेल, पण विदुरचं म्हणणं कोणीही ऐकलं नाही आणि त्याचा परिणाम काय झाला हे तर आपल्याला माहीतच आहे. ही होती महाभारतातील विदुरची कथा. महाभारतातील विदुरची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.